सुचवणारा परमेश्वर आहेस ईश्वराच्या. पवित्र आत्म्या, खरोखर बापा, जे वचन प्रभू आमच्या कानावर, आमच्या हृदयपटावर बिंबवणारे परमेश्वरा, तुझ्या इच्छेप्रमाणे होते प्रभू ईश्वराच्या, आणि तुझं गौरव त्यांच्याकडून करून घे ईश्वराच्या. आमच्या प्रत्येक बसलेल्या लेक लहान मोठ्याची रास होते प्रभू, आणि आमच्या करवी तू जिंकल्या जा आणि गौरवला जा ईश्वर. तुझ्याच पवित्र गौरवी गोड अशा नावात मागते म्हणून त्या पित्या, आमेन.
आमेन. नाथाळ आहे ना, सर्वांनी सेलिब्रेशन केलं असन, चर्चला गेले असतील, हा हा कॅरेल सिंगिंग केली असन, निरनिराळे कार्यक्रम केले.
हम्म. हा. चर्चला गेलो, रात्र जागलो. हा. हा.
कशासाठी केले? ठीक आहे, तुम्ही सगळे कार्यक्रम केले, करण्यामागं कारण काय होतं?
हा.
परमेश्वराला आम्ही ओळखतो.
हे बघा, कोणती गोष्ट मनुष्य या पृथ्वीवर करतो ना, त्याच्या मागं कारण असतं तेव्हा तो करतो.
हम्म.
शेतकरी आज शेतात जातो, त्याला माहिती आहे शेतात गेल्यावर काय होतं.
हम्म.
डॉक्टर पेशंटला हे करतात, त्यांना माहिती आहे मला मा ज्याचा जो व्यवसाय आहे त्याला त्या व्यवसायामध्ये प्रामाणिक राहावं लागतं. म्हणून सेवकाला पण देव बाप जेव्हा दाखवतो ना, सेवकाने कुचराई करू नये. सेवकाच्या मनातही अनेक विचार येतात, अरे नाताळे आज ते चर्च करून आले असतील, आता रिलॅक्समध्ये राहायची त्यांची इच्छा असन, कशाला मी जाऊ त्यांना डिस्टर्ब करायला, असं सेवकाच्या डोक्यात येतं कधी कधी. प्रियांनो, सगळ्यांच्या समोर ना थोडक्यात म्हणजे सैतान प्रॉब्लेम आणण्याचा प्रयत्न करतो. फक्त आम्ही ओळखलं पाहिजे प्रभूचा विचार काय आहे, सैतानाचा विचार काय आहे. आणि आम्ही जर प्रभूच्या सानिध्यात असलो ना, आम्ही कधी सैतानाच्या विचाराला मान्यता देणार नाही. प्रियांनो, दरवर्षी नाथाळ येतं जातं है ना, का असं आहे का नाथाळ एकदा आलं आणि परत येत नाही? दरवर्षी येतं जातं. प्रियांनो, नाथाळ करणं अतिशय चांगली बाब आहे, याच्यामध्ये काही शंका धरण्याचं कारण नाही. पण आम्ही नाथाळ यावर आज देवाचा आत्मा थोडक्यात वचनातून सांगणार आहे, त्यासाठी वचन काढूया. यिर्मयाचं पुस्तक तेरावा अध्याय सतरावं वचन. या वचनातून एक दहा मिनिटं आपण बघूया या वचनाला फोडून. यशयाच्या नंतर यशया
यिर्मयाचा
तेरावा अध्याय सतरावं वचन.
पण तुम्ही ऐकले नाही तर तुमच्या गर्वामुळे माझे हृदय एकांती शोकाकुल होईल. परमेश्वराच्या कळपाचा पाडाव होतो म्हणून मी रडेन. माझ्या डोळ्यातून टपटप आसवे गळतील.
कधी केला विचार या वाचनाचा? काय म्हणतोय देवाचा आत्मा इथं? काय देवाला या वचनातून सांगायचंय? काय देवाला आपल्या आत्म्यातून आपल्या घडवलेल्या मनुष्याला कोणती घटना त्यांच्या समोर आणायची? प्रियांनो, तुम्ही आत्तापर्यंत डिसेंबर महिना लागला आणि या नाथाळापर्यंत नवीन वर्षापर्यंत जे काही करणार आहात त्यामध्ये फक्त प्रभू येशू ख्रिस्ताला तुम्ही उंच करणार आहे. तुम्ही म्हणता का मी नाही, मला उंच व्हायचंय, देवाच्या नावाखाली मला उंच व्हायचंय, अशा इराद्याने कुणी करतंय का काही आज? तुम्ही विश्वासणारे देवबाप्पाला गौरव देता, आम्ही सेवकगण आम्ही देवबाप्पालाच गौरव देतो. तुमच्या हृदयात येशू आहे तर माझ्या हृदयात येशू आहे, सगळं येशूचंच आहे. मग जर सर्व येशूचा आहे तरी देव बाप्पाचा आत्मा यिर्मयाच्या पुस्तकातून म्हणतोय, मी रडेन, माझ्या डोळ्यातून टपटप आसवे गळतील. आता अख्खी पृथ्वी प्रभूचं गौरव करती, धन्यवाद देती, प्रभूला उंच करती, तरी देवाचं वचन आलंय की मी रडतोय. आता देवबाप जर रडतो म्हणल्यावर मग देवबाप पण काही कारणासाठी रडतोय ना, का असाच रडतोय देवबाप? आमच्यावर पण एखादं संकट आलं आणि आम्हाला दिसलं की अरे या संकटातून सुटण्याचा पर्याय नाही, पैसा तर या गोष्टीला सुटण्याचं माध्यमच नाहीये, त्यावेळेला आम्ही पण आमचा जीव कासावीस होतो ना, आम्ही देवाकड धावा करतो रडत. का रडत धावा करतो? कारण आम्हाला माहीत असतं देवाशिवाय आम्हाला या पर्यायातून कुणी सोडवणार नाही. पण इथं अशी घटना नाही, इथं स्वतः देवच रडतोय. आता देवाचं रडणं कुणी थांबवेल? प्रियांनो, वचन वाचणे, वचन समजणे दोन गोष्टी आहेत. आज विश्वासणारे फक्त वचन वाचित आहेत. वचन वाचलं ना ते समजलं पाहिजे तर त्या बायबलला अर्थ आहे वाचण्याला. न तर काय कुणा रस्त्याच्या वाट सरवलं दे हे वचन वाचायला, तो वाचून मोकळा होईल. पण त्याला जर म्हणलं हे काय बाबा याचा अर्थ काय, नाही मला नाही सांगता येणार, तुम्ही वाचा म्हणले मी वाचून दाखवलं, मला काय माहिती तिथं त्याचा अर्थ काय, देव कशासाठी रडतोय. प्रियांनो, पृथ्वीवरच्या विश्वासणाऱ्यांना जर कळलं नाही वचन ध्यान देऊन ऐका शब्द, फार दुरून आलोय मी आणि देवाने दाखवलं म्हणून आलो, नाही तर मी आता माझ्या घरात असतो एवढ्या वेळात. जेव्हा पृथ्वीवरच्या प्रत्येक विश्वासणाऱ्याला या वचनाचा अर्थ कळेल ना, तेव्हा देवबाप्पाचं रडणं ॲटोमॅटिक बंद होणार आहे. आम्ही जाऊ का डोळे पुसायला देवबाप्पाचे?
नाही.
येईन का जाता आम्हाला? पण देवबाप्पाचं रडणं आम्ही जर पृथ्वीवर देवाच्या इच्छेप्रमाणे केलं तर हे रडणं थांबणार आहे. म्हणजेच या वचनाचा अर्थ असा निघतो की पृथ्वीवरचे लोक देवाच्या वचनाच्या विरोधात चालले. आता देव रडतोय. वाचा सिस्टर परत ते वचन ते.
पण तुम्ही ऐकले नाही तर तुमच्या गर्वामुळे माझे हृदय एकांती शोकाकुल होईल. परमेश्वराचा कळपाचा पाडाव होतो म्हणून मी रडेन. माझ्या डोळ्यातून टपटप आसवे गळतील.
पण तुम्ही ऐकले नाही. पहिला शब्द दिलाय, तुम्ही ऐकले नाही, म्हणजे देवाला माहित आहे की पृथ्वीवरचे लोक ऐकत नाही. प्रियांनो, स्वर्गात जायला सर्वांना आवडेल, स्वर्गात जाण्याची सर्वांची इच्छा आहे. कोणीही स्वर्गाच्या बाहेर राहण्याच्या अपेक्षेने प्रभूच्या नावामध्ये नाही, है ना. तिथं त्या दरवाजाजवळ जर गेलं आणि तिथल्या जर चौकीदाराने आम्हाला आतच घ्यायला मनाई केली तर कसं वाटन? तिथं गोड वाटन? तो जर चौकीदार म्हणला पृथ्वीवर तुला असं असं सांगण्यात येत होतं, तो ऐकत होता का? तिथं आम्ही त्या चौकीदाराला उत्तर देऊ, तिथं ऐकलं नाही पण आता तुझं ऐकू, तू सांग काय करायचं आम्हाला आत जाण्यासाठी. बघा आता चौकीदार दाखवतो, मत्तय कृत शुभवर्तमान. चौकीदार बघू आता कोण आहे चौकीदार. तुम्ही ऐकला शब्द चौकीदार, तुम्ही म्हणता ना रे ब्रदर चौकीदार म्हणले, पण कोण होता चौकीदार? सांगितलंच नाही चौकीदार. सोळावा अध्याय अठरा अठरा एकोणीस.
आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि ह्या खडकावर मी आपली मंडळी रचीन व तिच्या पुढे अधोलोकाच्या द्वाराचे काही चालणार नाही. मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल व पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल.
बघा आता ह्या चौकीदाराला एक अधिकार दिलेला आहे, जे काही तू स्वर्गात बांधशील ते पृथ्वीवर बांधलं जाईल आणि जे काही तू पृथ्वीवर बांधशील ते स्वर्गात बांधलं जाईल.
ते स्वर्गात मोकळे केले जाईल.
एवढा मोठा अधिकार देऊन त्याला स्वर्गाच्या दरवाजावर उभं केलंय प्रभूंनी. आता प्रभूंनी कशासाठी उभं केलं त्या स्वर्गाच्या दरवाजावर? स्वर्गातही कोणी घुसून काही चोरून नेणार आहे का स्वर्गातल्या वस्तू?
आता आम्ही पाहतो कंपन्यांना इतरत्र सिक्युरिटी गार्ड असतात, असतात का नाही? कशासाठी असतात? त्याचं रक्षण संरक्षण करण्यासाठी असतात. आता इथं स्वर्गाचा प्रश्न आहे. स्वर्गाच्या दरवाजावर पेत्राला उभं केलंय, कशासाठी उभं केलंय? असंच उभं केलंय का त्याला? काही ना काही कारण असल्याशिवाय तो तू तिथं उभा आहे ना. त्याला पण काहीतरी आदेशच दिला असेल ना प्रभूंनी, इथं उभं राह, तुला ही कामगिरी देतो, या कामगिरीप्रमाणे काम कर, म्हणून मी तुला इथं नियुक्त करतो. बारा शिष्यातून एकालाच तिथं उभं केलंय, बारा जणांना उभं नाही केलं, एकालाच उभं केलंय. आणि त्याला सांगण्यात आलंय, तुला दोन्ही अधिकार दिलेत मी, पृथ्वीचा अधिकार दिलाय आणि स्वर्गाचा अधिकार दिलाय. आता सांगा, ज्याला स्वर्गाचा अधिकार आहे, ज्याला पृथ्वीचाही अधिकार आहे, त्याचं ऐकणं योग्य आहे का अयोग्य आहे? योग्य आहे ना? आज ऐकलं जातंय पेत्राचं? आज ऐकलं जातंय का? प्रियांनो, समजून सांगणारच कुणी येत नाही आणि सगळे गोंधळेत. कशाने माहिती आहे का? देवाने ना मुद्दाम बायबलमध्ये दोन बाप्तिस्म्याचे वचनं ठेवलेत, मुद्दाम ठेवलेत. देवाने असेच वचनं नाही ठेवले. पण आजचा विश्वासणारा वचनाचा न्याय करतोय.
वचनावर बोला.
कसा न्याय करतोय? एकाला धरतोय, एकाला सोडतोय. आता देवाने दोन्ही धरायला सांगितलेत. देव म्हणला का एकाला सोडा आणि एकाला धरा? प्रियांनो, हे गुज, हे रहस्य ज्यांना समजेल ना, त्याच्यासाठी तो या क्षणाला जरी जगातून गेला ना, डायरेक्ट त्याचा आत्मा प्रभूच्या चरणी प्रभूचं गौरव करणार आहे. प्रियांनो, देव बाप्पाला माहीत होतं की मी बायबलमध्ये दोन वचनं ठेवणार आहे, गडबडी होणार आहे.
येशूच्या
दहा वचनं ठेवले असते काय केलं असतं? बाप्तिस्म्याचे दहा वचनं ठेवले असते आणि देव जर म्हणला असता दहाही वचनाचा बाप्तिस्मा घ्यायचा, किती जणांनी घेतला असता? म्हणले असते प्रभू
तुम्ही वचनावर बोला, दोन बाप्तिस्मावर नका बोलू.
हा हा नाही, त्याच्यावर नाही, तो पॉइंट नाही.
हा, ओनली जीसस म्हणजे कसं, मला कसं ये येशूच्याच नावाने बाप्तिस्मा पाहिजे.
हा
कुणाच्या? येशूच्याच नावाने बाप्तिस्मा पाहिजे.
हा ऐका,
तुम्ही डबल बोलू नका.
मला काय म्हणायचंय,
तुम्ही म्हणले दोन बाप्तिस्मे
आता स्वर्गाच्या दरवाजावर कोण उभा आहे? पेत्र.
पेत्रे, त्याला दोन्हीचे काम दिलेत ना, पृथ्वीवरचं बिन स्वर्गातलं बी.
पेत्र आय ऐका आता, हे बघा,
हा
एक वचन बघू आपण, मत्तय बारावा अध्याय सोळावं बत छत्तीसावं वचन. वचनाने आपण याला पुढचा विषय घेऊ.
छत्तीसावा.
हो,
मी तुम्हाला सांगतो की माणसे जो जो व्यर्थ शब्द बोलतील त्याचा हिशेब त्याच्या न्यायाच्या दिवशी घ्यावा लागेल. हे दिलं देवा देवाचं वचन कसं आहे, दोन आहे, डबल आहे.
ऐका, दोन्ही वचनं सांगतो.
हा आहे ना.
देवाचा आत्मा एकाला सोडून आणि एकाला सांगणं असं नाही करणार. हे बघा, तुम्हाला स्वर्गात जायचंय, मला स्वर्गात जायचंय, तुम्हाला प्रभूचं गौरव करायचंय, मला प्रभूचं गौरव करायचंय.
हो,
आम्ही विश्वासाच्या याच्यासाठी ठेवलाय. सांगा, विश्वास कशासाठी ठेवला? की आम्हाला प्रभूच्या दरबारात जायचंय. नाताळ आम्ही तो साजरा केला पाहिजे. आमच्या ये येशू ख्रिस्ताचं, परमेश्वराचं रडणं थांबणारा नाताळ आम्हाला साजरा करायचा आहे.
हा ते वचन बरोबर आहे. पण आमचे पाळक साहेब काय म्हणले, दोन बाप्तिस्माबद्दल जर कोणी बोललं,
दोन नाही, मी दोन नाही म्हणत.
तुम्ही आता तुम्ही म्हणले म्हणून मी ते बोलले.
ऐका,
हा
हे बघा, ध्यान देऊन ऐका, विचारपूर्वक ऐका, उगाच ऐका.
हम्म.
इतक्या दुरून जर देवबाप्पाने मला पाठवलंय ना, तर काही कारणासाठी पाठवलंय, मी असाच आलो नाही. हे बघा, तुम्हाला भावना आहे, मला भावना आहे, देवाला भावना आहे. का देव बिगर भावनेचा आहे का? म्हणता येईल का देव बिगर भावनेचा आहे? आम्हालाच भावना आहे फक्त. प्रियांनो, नाताळाच्या दिवशी आम्ही सर्वात महत्त्वाची गोष्ट काय केली पाहिजे माहिती आहे का? काय केली पाहिजे? बघा आता किती घर तुमचं.
सजावट हृदयाची केली पाहिजे, बाकी दुसरं काय नाही केलं पाहिजे.
हा बस, आमेन आमेन आमेन.
जशी आपण सगळ्या गोष्टीची सजावट करतो तशी आपल्या हृदयाची
हृदय बदललं पाहिजे.
हृदयाची सजावट आम्ही केली पाहिजे.
हा
आता त्या सजावटीमध्ये काहीतरी असलं पाहिजे ना. आता बघा, या घराला कलरिंग केली, या घराला तुम्ही हॅपी ब हॅपी बर्थडेचे हे लावले, ह्या घराला तुम्ही काय काय सजावट केली. काही नुसतं सजावट म्हणले नाही, घर सजावटीने थांबले, दिसतात ना वस्तू माझ्या नेत्राला.
नाही,
तसं आता आमच्या सिस्टर म्हणल्या हृदयात आम्ही सजावट, पण हृदयात काय सजावट असली पाहिजे?
वचन परमेश्वराचं, कारण वचनानेच तरल्या जाऊ आपण.
वचन, आज्ञापालन आणि प्रार्थना, या तीन गोष्टींनीच आमचं हृदय आम्ही निर्मळ ठेवू शकतो.
हा
पण आज जर या तीन गोष्टीचं विचारणा केली, सगळेजण प्रार्थना करत असतील. प्रार्थनेबद्दल मी हरकत घेत नाही, माझा देवच हरकत घेत नाही तर मी हरकत घेत नाही. प्रार्थना सगळे करत असतील, देवबाप्पाचं वचनही वाचत असतील, काही प्रियजन वाचत असतील, काही प्रियजनांना कामामुळं जमत नसेल तो भाग वेगळा, काही जण आज्ञा पालनामध्ये पण असेल, पण फक्त एका गोष्टीकडं मी आपलं लक्ष केंद्रित करतो. आम्ही वचन वाचतो ना, वचन आम्हाला कळण्यासाठी पवित्र आत्म्याकडे आम्ही प्रार्थना करणं गरजेचं आहे.
हा.
देवबाप्पा, तुझं वचन आम्ही वाचत आहोत, तुझं वचन आम्हाला समजू दे. जेव्हा आम्हाला वचन समजेल ना, तेव्हा आम्हाला प्रभूचं सानिध्य काय आहे, प्रभू आज पृथ्वीवर कोणत्या आशेने आमच्याकडं पाहतोय याचं तो परीक्षण करील. प्रियांनो, प्रभू आता कोणत्याही क्षणाला आपल्या प्रियजनांना घेऊन जाण्यासाठी येणार आहे.
येऊ शकतो.
ठीक आहे, प्रभू येणार आहे. प्रभू जर आला, इथूनच तुम्हाला खात्रीन विश्वास असला पाहिजे हृदयात. प्रभू, मी झोपेत जरी असलो ना तरी माझा आत्मा, माझं शरीर तू उचलणार आहे. हा कॉन्फिडंट आमच्यात यावा यासाठी सेवक येतात प्रार्थनेला. न सेवकाचं येण्याचं कारण काय? हे बघा, कोणताही सेवक कधीही भाषा सांगायला येत नाही विश्वासणाऱ्याला. आता बोलतो एक शब्द मी की विश्वासणाऱ्याला मी नरकात टाकण्यासाठी इथं आलोय. कधी कोणता सेवक विश्वासणारा बहीण ह्या शब्द उच्चारित नाही. आता मी पण जर आलोय तर मी पण तुम्हाला देवाचा मार्ग दाखवण्यासाठी आलोय.
हो, दाखवतो ना.
मी काय दुसरा गलत मार्ग सांगायला आलो का? प्रियांनो, नाथाळ आमच्या जीवनात ते साजरं होऊ द्या की त्या नाथाळाला पाहून प्रभू परमेश्वराचा आत्मा तुमच्या हृदयात बोलला पाहिजे. ते नाथाळ साजरं करा. आणि ज्या दिवशी तुमच्या हृदयात प्रभू परमेश्वराचा, आता तुम्ही म्हणता मग इथून मागं काय आमच्यामध्ये कोण कोण बोलतंय असं पण तुम्ही प्रश्न उभं करता, बरोबर?
हो, कायच त्याचं काय हेच नाही बोलणार.
हे बघा, देव बाप्पाचं बोलणं असं तुमच्या हृदयात होऊ द्या की त्या बोलण्याने तुमचा आत्माच काय तुमचं शरीर उल्हासित झालं पाहिजे.
फेर परमेश्वराचं वचन काय सांगतं?
आणि
तू शब्द बोल, मी तुझं कार्य सिद्धीच नाही.
आमेन.
शब्द देव होता, देवाचा शब्द होता. आपल्या मुखातून निघणारे शब्द काय व्यर्थ आहे का?
आता ऐका, देव बाप रडतोय. आता हे जे वचन आलं ना आज आपल्यासाठी, ह्या वचनाला तुम्ही जेव्हा पण प्रार्थनेत बसता तेव्हा हे वचन वाचा, डोळे बंद करा आणि या वचनासाठी एक मिनिटाची प्रार्थना करा.
हम्म.
किती?
एक मिनिटाची, प्रभू तुझे दास आले, त्यांनी आम्हाला हे वचन दाखवलं आणि या वचनावर ते त्यांनी जो पण आशय ठेवला त्या आशयाप्रमाणे माझ्या जीवनामधून तू माझ्याकडं पाहून रडतोस का आनंदी आहे? एवढं तर प्रश्न देवबाप्पाला करता येईल ना. एवढं तर तुम्ही म्हणू शकता ना, देवबाप्पा तो आनंदी आहे माझ्याकडं पाहून का दुःखी आहे? प्रियांनो, जेव्हा हर विश्वासणारा जगाच्या पाठीवर आणि पृथ्वीच्या पाठीवर या वचनाला वाचून देवबाप्पाकडं प्रश्न करेल ना,
त्याची इच्छाच नाही तशी ते प्रत्येक कोणाच्या लेकराचा नाश व्हावा म्हणून, कारण तो म्हणतो जो कोणी मजवर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपण जी गोष्ट विश्वासाने मागतो ते दिलं जाते. देतोय ना तो, देतोय ना बिनधास्तपणे.
हे बघा, देव बाप्पाला अन्न वस्त्र निवारा जर नाही दिला तर मनुष्याचं काय होईल सांगा मला.
निवारा देवच देतो,
नाही नाही, समजा देवानं ठरवलं मला अन्न वस्त्र निवारा मनुष्याला नाही द्यायचं, काय होईल मनुष्याचं?
त्याच्या हातात आहे सगळं.
जगातले लोक जाते निघून, मी देखील जाईन निघून, मी सुद्धा जाईन.
बरोबर.
मी जर प्रभूच्या आत्म्याने बोलतो ना, मी निघून जाईन. मला जर वस्त्र अन्न आणि राहायला ठिकाण नाही दिलं, माझं जगात राहणं होईल का? प्रियांनो, देव बाप्पाला माहीत आहे या गोष्टी माझ्या विश्वासणाऱ्याला देणं गरजेचं आहे. अहो तो पाखरांना उपाशी नाही झोपवीत, पाखरांना सुद्धा तो रात्री एवढे किव किव ओरडणारे पाखरांना तृप्त करून म्हणतो आता झाडावर आराम करा.
हा, मग त्याने आपल्याला पाखरांकडे बघायला पाहिजे.
तो पाखरांची जर काळजी घेतो, आम्ही तर त्याच्या प्रतिरूपाचे, आमची किती काळजी घेईन तो?
आपण
का आम्हाला असंच सोडेन का वाऱ्यावर? प्रियांनो, देव सर्वांना देतो, पण देवाच्या मनुष्य घडवण्याचा जो आशय आहे तो आजही आशय एकच आहे की मनुष्याने देवाचं गौरव करावं,
हा वचन ऐकावं.
प्रार्थना करायचं.
स्तुती आराधना करावी, हीच हीच इच्छा आहे ना. प्रियांनो, एवढा क्लू ठेवतो एक वाक्याचा आणि आता इथं थांबतो.
हम्म.
हे बघा, हे जे काय आहे ना, याच्यामध्ये सगळं काही जे काय बोलणं झालंय सगळे आणि ते तुम्हाला पाठवलं जाणार आहे.
हम्म. रेकॉर्ड होते.
असं समजू नका अरे ब्रदरांनी रेकॉर्ड केलं आम्हाला पाठव. तुमचा नंबर द्या, कारण मोबाईल मी नवीन घेतलाय, तुमचे मागचे नंबर डिलीट झालेत माझ्या याच्यातून. नवीन याच्यात फंक्शन आलं, जुनं फंक्शन सगळं माझं कॅन्सल झालं. प्रत्येक परिवारात जाऊन मी विश्वासणाऱ्यांचे नंबर घेऊन ॲड केले. तुमचा एक नंबर द्या, जेव्हा हा संदेश डाउनलोड होईल तुम्हाला हे रिपिटेशनमध्ये ऐकायला मिळणार आहे. शेवटी एवढंच सांगतो, एक असं ख्रिस्ती जीवन आपल्या जीवनामध्ये जगण्याचा प्रयत्न करा, ज्याच्याकडं पाहून मनुष्य तर खुश होईलच होईल, पण देवबाप खुश होईल. अशा प्रकारचे जगण्याची जर आम्ही तयारी प्रभूला दाखवली, याच्यासारखे आशीर्वादित, याच्यासारखे आम्ही धन्य प्रियजन नसणारे. म्हणून नाथाळाच्या सणानिमित्ताने एवढीच एक गोष्ट सांगून मी आता थांबतो. प्रभूमध्ये सर्वदा आनंदाने राहण्याचा प्रयत्न करा आणि देवबाप जे सांगतो ते ऐकण्याची प्रक्रिया तर तुम्ही करतातच, त्याला मी नाही म्हणत नाही, पण ती करण्याची प्रक्रिया आपल्या जीवनामध्ये ठेवा. जेव्हा या दोन गोष्टी होतील तेव्हा पहा ख्रिस्ती जीवनाला कसा रंग येतो. म्हणून आजच्या छोट्याशा संदेशातून देवबाप तुम्हाला आणि मला भरपूर आणि भरपूर आशीर्वाद देऊ. आमेन.